swadshashrarecipe या youtube चॅनलवर आपणा सर्वांचे मनापासून खूप स्वागत स्वागत स्वागत. आज आपण bakarvadi ही रेसिपी घेऊन आलो आहोत. करायला एकदम सोपी, पण चव एवढी सुंदर आणि अप्रतिम आहे की अशा प्रकारे करून बघा. बघा किती कुरकुरीत झाली आहे. सर्वांना खूप आवडेल आणि तुम्हाला सगळ्यांना सारखी सारखी करावीशी वाटेल. बघा, त्यासाठी आपण अर्धा किलो बेसन पीठ घेतलं आहे, तयार घेतला आहे मी. अशा प्रकारे आपण ते चाळून घेतले, त्यामध्ये चवीप्रमाणे मीठ टाकले आणि आपण घट्टसर ते मळून घेणार आहोत. म्हणजे आपण चपातीला जशी कणिक मळतो तशी घट्टसर कणकेसारखं मळून घेणार आहोत. खूप चवीला ख-, सुंदर लागते. अशा प्रकारे करून बघा, सर्वांना खूपच आवडेल. bakarvadi ही सर्वांची आवडती रेसिपी आहे. माझ्या घरात पण सर्वांना खूप आवडते. हे बघा, अशा प्रकारे आपण घट्टसर मळून घेतले, त्याला वरनं तेल लावून ठेवले आणि आपण ते पंधरा मिनिटासाठी मुरण्यासाठी ठेवणार आहोत. व्यवस्थित घट्टसर मळून घ्यायचे, म्हणजे लाटताना चिरणार नाही अजिबात. बघा किती घट्ट मळले. अशा प्रकारे मळून घ्या. हे बघा, आपण अर्धा किलो पिठासाठी फक्त अर्धा ग्लास पाणी वापरले आणि त्याच्या आतमध्ये जे सारण आपण भरणार आहोत त्यासाठी आपण एक वाटी तीळ घेतले आहेत. ते मंद गॅसवर भाजायचे, जास्त मोठा गॅस करायचा नाही. मोठा केला तर ते करपतील आणि त्यामुळे चव चांगली लागणार नाही. मंद गॅसवरच भाजून घ्यायचे आहेत. त्यानंतर एक वाटी खोबरं घेतलंय किसलेलं, ते पण आपण मंद गॅसवर भाजायचे, म्हणजे खरपूस भाजल्यामुळं त्याची चव खूप सुंदर लागते. आमच्या घरात bakarvadi हा सर्वांना खूप आवडते. हा पदार्थ खूप आवडीचा आहे. म्हणजे मी खूप दिवसांनी केली खरं, अगोदर सारखी क-, केली जात होती, पण आता खूप दिवसांनी केली. त्यानंतर आपण खोबरं आणि तीळ आणि त्यात थोडंसं शेंगदाण्याचं कूट आणि गरम मसाला टाकलाय, लवंग, मिरी, दालचिनी, लाल तिखट चवीपुरतं मीठ, हिंग. हे बघा आपण असं जाडसर अगोदर बारीक केलं आणि त्यानंतर लसूण सालीसकट टाकला आहे मी. खूप छान चव लागते, तरीसुद्धा बघा बारीक झाले, कुठेच लसूण दिसत नाही. अशा प्रकारे आपण ह्याचे सहा उंडे करून घेतलेत आणि तेल लावून आपण तेलावर ते लाटणार आहोत. बघा किती सहजरीते लाटले जाते. अशा प्रकारे लाटून घ्या. माझ्या चॅनलला आपण अजूनही सबस्क्राईब केलं नसेल तर सबस्क्राईब करा, लाईक करा आणि जे बेल आयकॉनचं बटन आहे ते दाबायला विसरू नका. त्याना त्यानंतर आपण जे सारण आहे त्यामध्ये थोडंसं तेल मिक्स करणार आहोत, म्हणजे ते सारण आपण लावल्यानंतर बाहेर येणार नाही, चिकटून राहील. अशा प्रकारे तेल टाकून एकत्र करायचं आहे. खूप सुंदर रेसिपी होते. तुमची चितळ्यांची bakarvadi ना त्याला पण त्या चवीला पण मागे सारेल अशी bakarvadi तयार होते. त्यानंतर आपण अशी त्या पोळी लाटली आहे आपण बेसनाची, त्याच्यावर अशा प्रकारे पसरून घ्यायचे सगळीकडे एकसारखं आणि हाताने दाबून घ्यायचं आहे. कडेपर्यंत सारण भरायचे आणि व्यवस्थित घट्टसर दाबून घ्यायची आहे. दाबल्यानंतर त्याचं जे सारण आहे ते बाहेर येणार नाही. त्यानंतर आपण घट्टसर वळकुटी वळवून घेणार आहोत. हे बघा अशा प्रकारे त्याच्या कडा पण व्यवस्थित प्रेस करायच्या. नंतर आपण चाकूच्या साहाय्याने त्या कट करणार आहोत. मी दोन आकाराच्या बनवणार आहेत, एक चपटी bakarvadi आणि एक गोल bakarvadi. अशा प्रकारे आपण दाबून घ्यायचे, म्हणजे त्याच्यात जो आपण सारण भरले ते बाहेर येणार नाही. चवीला तर खूप सुंदर लागते. अशा प्रकारे मैत्रिणींना करून बघा. दुसरी पण मी तुम्हाला गोल आपण जी करणार आहोत bakarvadi ती दाखवते. सारण आपण असं दाबून भरले, व्यवस्थित दाबायचे. नंतर त्याची वळकुटी वळून घ्यायची. हे बघा अशी गोल वळकुटी वळून घ्यायची आणि नंतर आपण ती चाकूच्या साहाय्याने कट करणार आहोत.
आणि अशी आडवी दाबायची बघा ती, म्हणजे आकार त्याचा गोल होईल. खूप सुंदर होते, चवीला पण सुंदर लागते. मला कारळं वगैरे आवडत नाही, त्यामुळे मी कारळं टाकत नाही. काही लोक कारळं पण टाकतात. मी फक्त तीळ, खोबरं आणि लसूण, तुमच्या आवडीप्रमाणे गरम मसाला तो टाकला आहे. त्यानंतर आपण कट करून घेतलं सगळे भाग, व्यवस्थित प्रेस केलं आणि कढईमध्ये पाणी ठेवून त्यामध्ये वाटी ठेवून त्या वाटीवर आपण चाळणी ठेवली आहे. पाच मिनटं आपण आधी पाणी उकळून द्यायचं आहे आणि नंतर पाच मिनटं आपण उकडून घेणार आहोत. उकडल्यानंतर थंड झाल्यानंतर आपण कढईमध्ये तेल ओतून अगोदर खूप कडक करणार आहोत आणि जेव्हा आपण त्यामध्ये वड्या सोडणार आहोत तेव्हा ते गॅस मंद ठेवायचा आहे. मंद गॅसवर तळायची आहे वडी. म्हणजे बघा किती कुरकुरीत होते. हे बघा अशा प्रकारे होते. बघा किती सुंदर झाली आहे bakarvadi. ही गोल आकाराची आहे आणि ही ही बघा किती कुरकुरीत झाली आहे गोल आकाराची आणि ही चपट्या आकाराची आहे. ही पण चवीला खूप सुंदर लागते. ती पण मसाला एकच भरलाय, फक्त आकार वेगळा दिला आहे. अशा प्रकारे करून बघा आणि माझ्या रेसिपी जर आपल्याला आवडत असतील तर माझ्या रेसिपीला प्लीज लाईक करा, सबस्क्राईब करा आणि शेअर करा. बघा किती कुरकुरीत झाली आहे bakarvadi. सर्वांच्या आवडीचा पदार्थ करून बघा.